नंदुरबार जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी नंदुरबार डेव्हलपमेंट फोरमची बैठक छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिर येथे पार पडली. बैठकीत सर्वपक्षीय नेत्यांची उपस्थिती होती. यात माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी, आमदार शिरीष नाईक, आमदार राजेश पाडवी, आमदार के.सी. पाडवी, माजी मंत्री पद्माकर वळवी, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष अभिजित मोरे, शिवसेना जिल्हाप्रमुख किरसिंग वसावे, जिल्हाप्रमुख राम रघुवंशी, भाजप प्रदेश उपाध्यक्ष राजेंद्र गावित, कृषी उत्पन्न बाजार समिती शहादा सभापती अभिजित पाटील, भाजपा प्रदेश सदस्य नागेश पाडवी, विजयसिंग पराडके आदींच्यासह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बैठकीनंतर शिंदे गटाच्या नेत्यांनी लोकसभेच्या उमेदवार बदलण्याची मागणी केली. यात माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला असता ते म्हणाले की, आम्ही युती धर्म पाळू, मात्र युतीतील सर्व पक्षांना सोबत घेऊन जाणारा लोकसभेचा उमेदवार भाजपने द्यावा, खासदार टोलमुक्त असावा अशी अपेक्षा शिंदे गटाचे संपर्क प्रमुख माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी केली. लोकसभा निवडणुकीची तयारी भाजपकडून सुरू झाली, मात्र आज नंदुरबार जिल्हा विकास फोरमचे बैठक झाली. या बैठकीत आज सर्वपक्षीय नेते एकत्र आले होते. या बैठकीत जिल्ह्याच्या विकासाच्या अनुषंगाने चर्चा झाली. या बैठकीनंतर शिंदे गटाच्या संपर्क प्रमुख तथा माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी भाजपच्या खासदारांचा मनमानी कारभारमुळे युती धर्म पाळला जात नाही, तर अशा उमेदवाराला भाजपाने उमेदवारी देऊ नये. अनेक विकास कामांमध्ये टोल घेतला जात असल्याचा अप्रत्यक्ष आरोप चंद्रकांत रघुवंशींनी खासदारांवर केला. त्यामुळे खासदार डॉक्टर hina gavit यांना उमेदवारी देऊ नये अशीच मागणी शिंदे गटाने करत नवीन राजकीय भूकंप जिल्ह्यात केला.
नंदुरबार डिस्ट्रिक्ट डेव्हलपमेंट फोरमचा मूळ उद्देशच या जिल्ह्यातील लोकांनी या जिल्ह्याच्या विकासामध्ये सक्रिय सहभाग घेतला पाहिजे आणि कोणा एका व्यक्तीवर अवलंबून न राहता या लोकांनीच एकत्रित होऊन या जिल्ह्याचा विकास केला पाहिजे, हा मूळ हेतू नंदुरबार डिस्ट्रिक्ट डेव्हलपमेंट फोरमचा आहे. या उपक्रमामध्ये जास्तीत जास्त लोकांनी सहभागी व्हावा अशा प्रकारचं आवाहन आम्ही केलं होतं. सर्व पक्षीय लोकांना आम्ही बोलवलं होतं. सगळे मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहिले आणि एकंदरीत आमचा आत्मविश्वास आज द्विगुणित झालेला आहे की या नंदुरबार जिल्ह्याने आता काच टाकायचं ठरवलेलं आहे आणि या जिल्ह्याचा विकास लोकांनी त्यांच्या हातामध्ये घ्यावा अशा प्रकारची भूमिका आहे. याला कुठेतरी दुजोरा मिळताना दिसतो आहे. या व्यासपीठाच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या लोकांची मदत लागेल, हे व्यासपीठ कोणाच्या विरोधात नाही, हे व्यासपीठ फक्त आणि फक्त नंदुरबार जिल्ह्याच्या लोकांचा विकास झाला पाहिजे या दृष्टिकोनातून हे व्यासपीठ आहे. त्याला सगळ्या लोकांनी मोठ्या संख्येने समर्थन दिलं, त्याच्याबद्दल सर्वांचा आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो.
बघा, शासकीय योजना सर्व जिल्ह्यामध्ये आल्या किंवा पोहोचवल्या म्हणजे विकास झाला असं नाही. जोपर्यंत गरिबाच्या हाताला काम मिळत नाही, तरुणांना रोजगार मिळत नाही, चांगलं शिक्षण, चांगली आरोग्याच्या सुविधा आम्हाला मिळत नाही, तोपर्यंत आम्हाला जिल्ह्याचा विकास झाला असा बोलायचा नैतिक अधिकार नाही, अशा मताचे आम्ही आहोत. जिल्हा निर्मितीच्या वेळेला जे प्रश्न होते, मजुरांच्या स्थलांतराच्या साठी जिल्हा निर्मिती झाली. आजही लाखोच्या पुढे मजूर गुजरातमध्ये जातात. कुपोषणाचं प्रमाण महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त नंदुरबार जिल्ह्यात तेव्हा होतं, तेच आज बी होतं. उलट त्या गरिबांचा आहार कोण खातं याच्यावर खऱ्या अर्थानं आम्ही सगळ्यांनी आत्मचिंतन केलं पाहिजे. एकीकडे त्या योजना चालू आहेत ज्या आजची आवश्यकता नाही. एक बी कामगाराने तुमच्याकडनं जेवण मागितलं नव्हतं तरी कामगारांना घरपोच जेवण दिलं जात आहे. कामगाराच्या नावाने कार्यकर्ते पोचले जातात आहे आणि त्या जेवणामध्ये सुद्धा 15-17 रुपयामध्ये जेवण एक वेळचं जेवण पडतं, त्याचे 65 रुपये दिले जातात. एवढ्या मोठ्या प्रमाणात सगळ्या योजनेमध्ये भ्रष्टाचार आहे आणि त्याच्यापेक्षा आपण आपल्या जीवावर आपल्या जिल्ह्याचा विकास करण्याच्यासाठी सगळ्यांनी एकसंघ यावा. प्रश्न कोणाचा बी असेल तरी आम्ही सगळे एकसंघपणे त्याच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहू. सरकारच्या फक्त योजना नाही तर आमच्या संकल्पना ज्या आहेत त्या सगळ्या संकल्पना या जिल्ह्याच्या विकासाच्या साकार करण्यासाठी आम्ही सगळ्यांनी मिळून एक व्यासपीठ तयार केलं आहे. हे व्यासपीठ कोणाच्या विरोधात नव्हतं, पण दुर्दैवाने काही लोकांनी स्वतःहूनच आमच्या विरोधात हे व्यासपीठ आहे अशी घोषणा केली किंवा त्यांच्या बगलबच्च्यांनी ते सांगितलं आणि त्याच्यामुळे काही लोकांनी पत्रकं काढली. ती पत्रक काढायची गरजच नव्हती. खरं म्हणजे आम्ही त्यांच्या विरोधातच नव्हतो, पण एकच कुटुंबाला एवढं विकासाचं वजन टाकायचं किंवा एकच कुटुंबाची मक्तेदारी या जिल्ह्याचा विकास करायची आहे का आणि आमची काहीच नाही का? म्हणून आम्ही सगळ्यांनी आत्मचिंतन करून सगळेजण एका व्यासपीठावर आलो आणि याच्यापुढे जिल्ह्याचा कुठलाही प्रश्न असेल, आमच्यापैकी कुणाचा बी असेल तरीसुद्धा त्याच्यावर जर अन्याय कोणी करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही सर्व एकसंघपणे त्याचा मुकाबला करू असा निश्चय आजच्या दिवशी घेतला.
ही योजना पूर्ण होणार नाही. नेमकं काय विषय नेमका हा वाला?
साहेब, सगळ्या जिल्हा परिषदच्या ज्या जलजीवन मिशनच्या योजना चालू आहेत त्यांचे सगळ्यांचे अंदाजपत्रकं चुकलेले आहेत. आता उदाहरण घ्यायचं असेल तर माझं जून मोयदा म्हणून गाव आहे, गाव एवढं मोठं आहे आणि 10,000 लिटर पाण्याची टाकी आहे तिथं, त्याच्यामध्ये काय गाव पाणी पिईल? त्या योजनेचं टाकीवरून पाणी घेऊन चालले आहेत. शहादा तालुक्यामध्ये सुद्धा काही गावांना सारंगखेड्याचं पाणी आणलेलं आहे मामाच्या मोहिद्यापर्यंत, तिथून परत त्या गावांना जाणार आहे. चुकीचे आराखडे बनवले, फक्त आकडे फुगले, योजना फुगल्या, त्याची टक्केवारी फुगली, पण लोकांच्या पदरामध्ये बघा, या जिल्ह्यामध्ये मी जेव्हा जिल्हा परिषदचा अध्यक्ष होतो तेव्हा खोंडाबळी याने 12 गावाची योजनेला मान्यता दिली होती. त्या दिवशी सुद्धा मी तिला विरोध केला होता. 5 भाऊ एकत्र राहू शकत नाही, 5 भावांचं पटत नाही, बांधावरून भांडणं होतात, मोटर जळाली तरी भाऊ भाऊची मोटर सुधरत नाही. अशा वेळेला 12 गावचे सरपंच एकत्र येऊन त्या योजना चालवतील असं वाटत नाही. आणि तो दिवस आहे ना आजचा दिवस आहे, त्याच्यावरून एवढं राजकारण झालं. डॉक्टर गावित साहेबांना लोकांनी भरभरून मतं दिली. आजपर्यंत त्या योजनेच्या 12 गावांच्या 12 टाक्यांमध्ये एक थेंब पाऊस पाणी पडला नाही, ही वस्तुस्थिती आहे आणि तसंच होणार आहे या योजनांचं.
काय मागणी नेमकं?
आमची मागणी आहे, आम्ही युतीमध्ये आहोत, आम्ही युतीचा धर्म प्रामाणिकपणे पाळू, पण सर्व पक्षांना न्याय देणारा उमेदवार लोकसभेचा पक्षाने दिला पाहिजे. भारतीय जनता पक्ष आमचा मोठा भाऊ आहे, त्यांचाच उमेदवार राहणार आहे, आम्हाला तेही मान्य आहे, पण सर्व पक्षाला बरोबर घेऊन जाणारा, या जिल्ह्याचा समतोल विकास साधणारा आणि या जिल्ह्याला टोल मुक्त करणारा खासदार आम्हाला पाहिजे.
लोकनायक न्यूज करता प्रतिनिधी राहुल शिवदे, तळोदा, जिल्हा नंदुरबार. Loknayak news.